नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अ, आता आमच्या शेतामध्ये हे सबमेन टाकून त्याला ड्रिपच्या नळ्या काढायला चालू आहेत. तर त्यासाठी आपल्याला सोळा एम एमचे ड्रिलचे होलं पाडायला लागते. तर होलं पाडायला कमीत कमी दोनशे होलं पाडायला लागणार आहेत आपल्याला. तर कारण एवढं होलं पाडणं शक्य नाही, म्हणून आपण ही अशी एक अ, जुगाडू मशीन बनवलेली आहे. तर अ, मशीनची माहिती देतो तुम्हाला. ही आहे पाठीवरच्या पंपाची मोटर. त्याला समोर आपण एक पितळी बुश बस बनवून आपलं जे हाताने ड्रिल पाडायचं असतं ते ड्रिल कट करून ह्याला बसवलेलं आहे आणि वरच्या साईडला बेल बटन बसवले, बेल बेल बटन बसवले आणि ही अशी वायर आहे. आणि पाठीवरचा पंप जो असतो आपला फवारायचा, त्या चार्जिंग सॉकेटमध्ये ही वायर अशी बसवायची. आणि तुम्हाला दाखवतो सिम्पल मॅटर, हे असं आरामात व्यवस्थित होलं पडते. आता तुम्हाला दाखवतो होलं कसं घ्यायचं. तर आपल्याला चार फुटावर एक अ, दोन होलं पाडायचे. तर हे चार फुटाची आपण अशी काठी काढलेली आहे. तर हे असं माप टाकायचं चार फुटावरती, चार फुटावरती माप टाकायचं आणि बरोबर हे होल हे असं ह्याच्यावर पडतंय. अशा अशा पद्धतीत होलं पडते, सगळ्यात फास्ट काम होतंय. तर मित्रांनो, तुम्ही पण असं एखादा जुगाड बनवा, शेतकरी कुठल्या गोष्टीत कमी नाही असं दाखवून द्या तुम्ही.